You are watching Goa T V twenty-four.
Hotel Sai Mauli, a place to ensure clean and pure food. Our branch, Nationola and Harvalem.
म्हाका सांग, हे वाडो खंयचो, तुजे कॅनोस कोणी जाळ्ळे असो तुजो हें आहा की आग कशी लागली?
आग कोणें लायली ती आमकां खबर ना. घरा कडच्यान म्हाका कॉल येयलो, हांव धांवन धांवन येयलो जाल्यार हांगासर सगलो उजो पेटला, दोनूय होडयो जळोन काबार, जाळां काबार, बोटी सयत सगळे. आनी लोकलांनी आमच्या सगळे लागीं जावन उदीक मारून सगळे हें केलें. फायर ब्रिगेड येयली, पुलीस येयले, सगळ्यांनी तेंच्यांनी हेल्प केलो. म्हटल्यार हांगासर कांय उरोंक ना, सगळे होडयो बिडयो सगळे काबार जाल्यो, जाळां बिळां सगळीं काबार जाली.
कित्या खातीर जळ जळ्ळी आसतली अशें तुका दिसता? हांगासर थंय लायट आसलेली भितर?
लायट बा कांय एक ना हांगासर. लायट आमकां दिता न्हू डिपार्टमेंटान, आमकां लायटीचे प्रोविजनूच ना म्हणजे ताका लागून ते हांगासर C C T V light ना जाल्यार सी सी टी व्ही खंय येतली?
हां, सी सी टी व्ही बी कितें आसा?
ते मेन. आतां हय, ही थर्ड टायम, हेचे पयलेय लागलेले, आतां ही तिसरी टायम.
हां हां
पयले दोन दोन फावटी केला, ही तिसरी टायम. आनी गव्हर्मेंट काय एक्शनूच घेयना हेचेर. हें मातशें गव्हर्मेंटान पळोवचें, कित्याक हांगासर वयर पळय प्रॉपर्टी आहा तांकां आतां व्यू जाय, ताका लागून हे होडयेकारांक फिशरमॅनांक सगळे काबार करूंक सोदता.
हां,
सो आमचो इतलो डिमांड आहलो, पयलेय सांगला आनी आतांय परतून सांगता की आमकां रस्त्याच्या सकयल पळय कितें आहा न्हू तें आमकां फिशरमॅनाक दिवचें, कळ्ळें? ते फिशरमॅनाक दिवचें म्हणून आमी तुमकां सदांच गव्हर्मेंटाक सांगलां. आनी आमचे बरोबर आमचो पंच आहा, तो आमकां सदांच आमच्या फाटल्यान आहा, हेल्प करता. कसल्याय कामाक जाल्यार तो आमकां फुडें पयलो पावता.
पंच.
हे विठ्ठलदास वाड्यार हो उजो लागला. आतां म्हाजें डायरेक्ट एलिगेशन आहा, आतां कोणाचेर वचपाचें ना. जे लँड माफिया म्हूण येयल्या पळय, जे सुवाती घेता भायले, तेंच्यांनी हे उजो लायला. कित्याक जे रेंटाक दिता आनी तांकां व्यू गावना, पूण तांकां खबर ना की सी आर झेडान गोवोरमेंटान रिलॅक्स केल्या फिशींग विलेज म्हूण, आनी फिशरमॅनाक हेचेर कायद्या भितर तरतूद केल्या. पूण गोवोरमेंट कित्याक फाटीं फुडें सरता की आमदार मांद्र्याचो आमदार आहा, ताका हांव रिक्वेस्ट करता सगळ्या फिशरमॅनाच्या वतीन आनी एज अ पंच आनी पंचायतीच्या वतीन की हे कॉलिंग एटेन्शनान हे घाल सीएमाच्या फुड्यान की ते डायरेक्ट हेचेर C Z M P plan केला टू थावजंड इलेवन, तो फोर्सान आहा आनी इमिजिएटली एक्ट करून ही सुवात एक्वायर करून जे ट्युरिजमान फाटल्या दिसांनी डिमार्केशन केला, जे डिमार्केशन केला ती सुवात ताब्यान घेवन आपल्या सी आर झेटान नुस्तेकारांक जे रिलॅक्सेशन आहा ते बेगींतल्या बेगीन दिवचें पडटलें. नाजाल्यार कितें जातलें, आमकां लोकांक घेवन हायकोर्टान वचप लोकां कडेन शक्य ना वचोन सांगोंक की हें करा हें करा, मागीर ते खंयच्या खंयच पावता. म्हणून हांव सांगता अजुनूय हे गोवोरमेंटाच्या हातीन आहा आनी पंचायतीन ऑलरेडी रेजोल्युशनां सी आर झेटाक धाडून इन्स्पेक्शनूय केल्लें आहा. आमदारूय हांगा येवन विजीट केला, तेणें एश्युरन्स केला. पूण कशें आहा, ज्या मेरेन डिमार्केशन जायना, जी सुवात कोणाची, ही सुवात लागता ट्युरिजमाक. जेन्ना ओनरान एनओसी दिली काय ते पोजेशनान फिशरमॅनाचें येता आनी फिशरमॅन कमिटी आहा जावं पंचायत नाल्यार तेंची फिशरीज सोसायटी आहा, तेंच्या अंडर ही घेवन ते रिटर्निंग वॉल काडून मागीर हे शेड घालून रॅम्प बांदपाचो. नाजाल्यार कितें जातलें, हे परत परत फाटले पळय आहा जी सुवात आहा फिशींग विलेज म्हूण दाखयल्या तेणें, ते मॅपार पळोवपाची ती एक सेक्शन लावन एक्वायर करपाची. कित्याक ती सुवात पावर आहा गोवोरमेंटाक एक्वायर करपाक फिशरमॅनाक. कित्याक हो झोन पळय आहा तो फिशरमॅनाक रिलॅक्स केला सी झेड एम पी प्लानाचेर टू थावजंड इलेवन आनी तो फोर्सान आहा. सी आर झेड थ्री म्हणटा पळय ती सी आर झेड थ्रीन पडटा ही सुवात आनी ती फिशरमॅनाक अलावड आहा. नाजाल्यार आमकां कायद्याची हें घेवन कोर्टान वचोन ती घेवची पडटली. तशें आमकां नाका, कित्याक government chief minister dynamic chief minister गोंयांक आसा आनी म्हाका दिसता तो करतलो. पूण आमदारान कॉलिंग एटेन्शनान ते उलोवंक जाय, डिमांडा वखतार तरी उलोवंक जाय आनी हें काम करून घेवंक जाय, इतलेंच मागता. आनी फिशरीज डिपार्टमेंटा कडेन मागता, तेंचो ग्राम सेवक हांगा आसा की तेंचे फंड आहा. आतां लॉस कितके जाला, उणें उणें धा ते अकरा लाख तेजे लॉस जाला. कित्याक तेची जाळां आसली, आतां सिजन स्टार्ट जाता, दोन बोटी आसले, भावाचो आनी तेचो बिजनस, आनी कितलेशेच नये न्यू जाळ हाडलेले तेणें. सो एस्टिमेट अकरा लाख अशेंच धरून चल. आनी तो आतां सिजन स्टार्ट जाता, कसो वयतलो दर्या, कितें खातले?
सकाळी धांक साडे धांक सुमार आमच्या फिशरमॅनाचे बावडे, आमचे मोरजेकार, आमचो गांवचो तो विठ्ठलदास वाड्यान हांगर आमी फिशरमॅन, आमचे आवय बापूय हांगर आमी जगल्या फिशरींग आनी हांव फिशरमॅन. आनी हे पळय हांगर तेची होडयेक साडे धांक सुमार कोणी उजो घातलो, आमी सकयल आसले, आमी सगळे धांवोन येयले आनी सगळी तेची लोकलांनी आमच्या गांवच्या लोकांक सगळ्यांक घेवन, सगळ्यांक कोणा मेळटा तांकां घेवन आमी पालयले. फायर ब्रिगेड काय पावोंक ना. फायर ब्रिगेड पळय, फायर ब्रिगेड तेंची पावोंक ना. फायर ब्रिगेड कित्याक मांद्र्यान आमकां एक जाय. पुलीस स्टेशन कशें केलां तुमी मांद्र्यान एक? तशेंच हांव सीएमा कडेन मागता, आमकां मांद्र्यान एक फायर ब्रिगेड जाय. कित्याक ते फायर ब्रिगेड ऑफिसर जाय ते हेवटसून आसता, ते पावोंक ना. आमी लोकांनी पालयल्या उपरांत ते पावल्या फायर ब्रिगेड. कितें फायदो आहा फायर ब्रिगेडचे? आनी फायर ब्रिगेडचे रस्ते सारके ना. रस्ते आतां पळय एसेंब्ली चलता, ते रस्त्याचे मातशें लक्ष दिया. हे प्रॉपर्टी हे ते काय करूं नाका तुमी. लोकांक लोकांक कितें बेनिफीट, लोकांक त्रास जायना तशें तुमी करून दिया. आतां हे पळय भावाचे आमचे बारा तेरा लाखाचे सगळे लॉस जाले हांगा, जाळां गेली, होडये गेले. तो कसो जगतलो आतां, कशें फिशींग करतलो, कशें तेका आतां न्यू आतां पळय आतां सिजन लागीं येयलो, कशें तांकां गोवोरमेंटान तेजे ताबडतोब ताका हेल्प करपाचो आनी तेजे हे करून दिवपाचें. पूण सीएमा कडेन हांव रिक्वेस्ट करता, आमच्या ही आमची ती कोस्टल लायनींग जी आहा न्हू फिशरमॅनाची एरिया, ती रस्त्या सकयल आहा, ती सगळी फिशरमॅनाक दिवपाची. फाटल्यान सर्वे केला, सर्वे केला तेंच्यांनी कसो सर्वे केला काय खबर ना. आमी भुरगेपणान येताले तेन्ना सगळी रस्त्याक रस्त्याक उदीक येताले. हेंच्यांनी आतां सगळे हॉटेलकारांनी जी उजो घातला आनी फाटल्या पांच स वर्सां पयलीं जळयलेले बावड्यांचे तेंचे खोपी जळयलेले. प्रत्येक फावटी हेंकां तेंकां व्यू मेळोंक जावन ते अशें करता. कित्याक रिक्वेस्ट करता एक सीएमा कडेन, हे हेंकां दिल्लीकारांक आमच्या हांगा तुमी हे केल्या ते फिशरमॅनाच्या पोटार आड येवं नाका. फिशरमॅन आमी पळय रात दीस ते काम करता, पोट भरता, आपली फॅमिली जगयता. आतां तेका कितले कितले वर्साचो हेचो धंदो, कितले जाळां गेली, कितले लुकसाण जालें, आतां कितले रेडी करतले तेका कितलो टायम जावो. इमेज करा फिशरमॅन आतां आहा न्हू, फिशर फिशर डिपार्टमेंटान तांकां विचारा, तांकां आयडिया आसतली कितली नॉलेज आहा ती तांकां पळय कळटली तांकां कितलो टायम लागतलो तांकां रिपेर करपाक, नेवी जाळां करपाक. आं, तेका लागून सांगता सीएमा कडेन ही जी रस्त्या देगेक जागा आहा ती रस्त्या सकयल आहा ती सगळी फिशरमॅनाक दिवपाची. नाल्यार फाल्यां सकाळी लोकांनी कितें केलें, हंगामा केलो, कितें केलें जाल्यार मागीर तुमी सांगू नाका बाबा गोंयकार आमचे फिशरमॅन अशें जाल्या, फिशरमॅनाक कोण हें करिना. फिशरमॅना कडेन गोवोरमेंटाक सांगता, सीएमा कडेन आनी एक रिक्वेस्ट करता, फिशरमॅनाक आमचे त्रास करूं नाका.